नमस्कार. तर आज मी टिफिनसाठी मस्त अशी आमरस, तेलावर परतून केलेली बटाट्याची भाजी आणि घडीची चपाती. तर तशी घडीची चपाती मी नेहमीच करते, ती दाखवली मी. तर मस्त असं आजचं टिफिनचा मेनू आहे. झटपट होतं, अगदी जास्त नाही. बटाट्याची जी भाजी बनवली, काचऱ्या म्हणू शकता तुम्ही, ते फक्त तेलावर मी परतून केलेली आहे. आणि आमरस जो केला आहे तो टिफिनमध्ये जर तुम्ही देणार असाल तर त्यामध्ये बर्फाचा खडा टाकून द्यायचा, म्हणजे कळकत नाही किंवा आंबट होत नाही. तर कसा टिफिन बनवायचं ते मी दाखवते. तर यासाठी मी इकडे बटाटे घेतलेत, एक दोन मीडियम साईजचे बटाटे होते, ते असे साल काढून बारीक चिरून घेतलेत. 2 कांदे, एक टमॅटो, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर आहे. तर पटकन आपण फोडणीला सुरुवात करूया. अशा पद्धतीने बटाटे हे चिरून घेतलेले आहेत मी. तर कढईमध्ये एक 2 ते 2.5 चमचे तेल घालायचं, कारण आपण तेलावरच ही भाजी परतून करणार आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल चांगलं गडगडीत गरम झालं की मग मोहरी आणि जिरे घालायचे. आधी जिरे घालायचे, जिरे छान मोहरी घालायची, मोहरी छान फुलली की मग जिरे घालायचे. फोडणी छान अशी मस्त खमंग बसली पाहिजे कुठल्याही भाजीला, त्यासाठी मोहरी तडतडल्यानंतरच जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी एकत्र घालायची नाही. कढीपत्ता घालायचे, एक 4-5 पानं कढीपत्त्याची आणि 2 मिरच्या मी मध्ये चिरून घेतलेले आहेत. आता तुम्ही तिखटानुसार कमी जास्त करू शकता किंवा मिरची नाही वापरली तरी चालेल. आणि ते 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेत, ते परतून घ्यायचेत. आता कांदा, टोमॅटो, बटाटा हे सगळं एकत्रच घालायचं आहे आपल्याला, कारण कांदा जास्त परतून घ्यायचा नाही आपल्याला, कारण बटाटाही त्याच्या कांद्याबरोबर परतला पाहिजे, कारण बटाट्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जे आपण चिरून पाण्यामध्ये ठेवलं होतं ते ओलसरपणा असेल त्याच्यातच हा बटाटा शिजवून घ्यायचा. त्यासाठी कांद्याबरोबरच बटाटेही घालायचे आणि परतून घ्यायचे. तेलात हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. जे थोडक्यात म्हणाल तर ही फक्त भाजी तेलावरच आपल्याला करायची आहे, त्यामुळे गॅस थोडासा मध्यम ठेवा आणि हे सतत परतून घेत ही भाजी बनवायची आहे. तेलातच छान परतून घ्यायची. थोडासा वेळ लागतो, कारण बटाट्याचे ज्या फोडी आहेत ते तुम्ही कशा करता त्याच्यावर आहे. जर अशा जाड करत असाल तर थोडा वेळ लागेल. मीठ घालायचं चवीनुसार, मिठाला थोडंसं पाणी सुटतं त्याच्यावरच हे शिजून जातं. छान परतून घ्यायचं.
अगदी गॅस मिडियमच ठेवा आणि मग भाजी परतून घ्या. जास्त मोठा गॅस करू नका. थोडंसं आता झाकून ठेवायचं आणि एक 2-3 मिनटाची वाफ देऊन घ्यायची. थोड्या थोड्या वेळाने सतत हलवून घेत राहा, कारण बटाटे आहेत, बटाटे खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत ढवळत घ्यायचं आणि झाकून ठेवायचं सतत थोडं थोडं, आणि मग भाजी शिजते छान. तर याच्यात आता थोडंसं हे शिजलं आहे का बघायचं, थोडा वेळ लागतो शिजण्यासाठी, अजून थोडंसं बघा, थोड्याला शिजायला थोडा वेळ आहे. छान परतून घेत घेतच हे शिजवायची भाजी आपल्याला एक 2-2 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि मग आपल्याला ही भाजी करायची आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही. बघा, बघू शकता तुम्ही, तेल छान सुटलं आहे बघा बाजूनी. या तेलातच ही भाजी करायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही मसाले जे तुमच्या घरातले असतील, आवडीचे असतील किंवा तुम्ही जे वापरत असाल ते घाला. एक चमचा, अर्धा चमचा हळद घातली आहे मी. आणि इथे मी माझा कांदा लसूण मसाला घालते. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जो माझ्याकडे नेहमी विक्रीसाठी असतो, मी तोच वापरते. बऱ्याच भाज्यांमध्ये मी वापरते. कोणाला हवा असेल तर मी व्हॉट्सअपचा नंबर मी शेअर केला आहे, तो तुम्ही बघा आणि माझ्या व्हॉट्सअपवर कॉल करू शकता तुम्ही. कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता मस्त अशी ही लाल भाजी तयार होते. तुम्ही जर पिवळी करणार असाल, हिरव्या मिरच्यातली करणार असाल तरीही काय प्रॉब्लेम नाही, किंवा तुम्ही तुमच्याकडे जो आवडीचा मसाला असेल, तुम्ही जो साठवणीतला मसाला वापरत असाल तो वापरला तरी चालेल. पण कांदा लसूण मसाला वापरला की कुठलेच बाकीचे मसाले, जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला अजिबात वापरायची गरज नाही. आणि हा मसाला मी आत्ता फ्रेश बनवलेला आहे, बघू शकता माझ्याकडे वर्षभर असतो विक्रीसाठी. बघा, बघू शकता मस्त अशी ही भाजी आपली तयार होते तेलावरची, तेलावर परतून केलेली बटाट्याची भाजी असं म्हणू शकता तुम्ही याला. छान मग ते बटाट्याच्या काचऱ्याही म्हणतात. याला झाकून ठेवून एक 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची पुन्हा. तोपर्यंत आपण आमरस कसा करायचा ते बघूया. इथं आमरस करण्यासाठी मी हापूस आंबे घेतलेत. आता आमरस जो आहे तो मी पारंपरिक पद्धतीने, जी जुनी पद्धत आहे, पिळून, हातानेच पिळून आमरस करतात, तसाच मी करते आणि नेहमी मी तसाच करते घरामध्ये. तर तुम्हाला हे असं आवडत नसेल करायला तर सुरीने कापा करून त्याचा गर चमच्याने काढून केला तरी हरकत नाही. पण ही एक पारंपरिक पद्धत आहे. याच्यावरचं जे देठाचा भाग आहे ते काढून घ्यायचा, छान स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हे बघा याच्यामध्ये चीक असतो, हा पिळून छान असं हे मस्त काढायचा, कारण ह्या चिकाला जर तुम्हाला ओठाला लागला चीक किंवा घशाला लागला तर घसा खवखवतो, ओठाला लागला तर मग तोंड येण्याची शक्यता असते. म्हणून याच्यातला चीक काढून घ्यायचा स्वच्छ आणि पिळून घ्यायचे. आता हे आंबे, आता हे देठाचा जो भाग आहे त्याच्यावर अंगठा ठेवायचा आणि बाजूने आंबा हा असा दाबून मोकळा करून घ्यायचा. कोयीपासून त्याचा गर आहे तो मोकळा झाला पाहिजे. याने काय होतं, कोयीपासून गरही मोकळा होतो, शिवाय ज्या गाठी मोठ्या असतात त्याही आतल्या आत फुटतात. आणि आता हा पिळून घ्यायचा, हातानेच मी करते. पूर्वी असं हातानेच केले जायचं, आता मिक्सर हे आलेले आहेत, आत्ता मिक्सर आले आहेत. पूर्वी हे कसं करायचं, असं पिळून घ्यायचं आणि मग हातानेच कुस्करायचा. गाठी असतात जेवढ्या गाठी मोडता येतात तेवढ्या हातानेच मोडल्या जायच्या. पण आता मिक्सर आला आहे त्यामुळे मिक्सरमध्ये पटकन होतं. मी या मिक्सरलाच लावून करणार आहे, फक्त याचा गर काढून घेणार आहे अशा पद्धतीने. मग हे सगळा गर असा कोयचा आणि सालीचा गर काढून घ्यायचा दाबून दाबून. आता तुम्हाला जर आमरस शिकरण, आम्ही शिकरण म्हणतो याला, जर थोडासा पातळसर पाहिजे असेल तर थोडंसं आता हे कोय आणि साल जी बाजूला काढले त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं, सगळं स्वच्छ कुस्करून घ्यायचं आणि मग ते पाणी घालायचं. ते ह्याच्यामध्ये हे बघू शकता, तर त्याच्यामध्ये शक्यतो काही नाही आहे, पण तुम्हाला हवं असलं तर अर्धी वाटी पाणी घालून करू शकता. हे बघा, ह्या अशा पद्धतीने ह्या गाठी मोडल्या जायच्या पूर्वी, पण आता काय मिक्सरमध्ये करता येतं, पटकन होतं हे मिक्सरमध्ये. आता मी हे मिक्सरमध्येच करते. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, जे ज्यूसर आहे, ज्यूसरचं भांडं आहे ते वापरलं तरी चालेल. माझ्याकडे हे मोठं मिक्सरचं भांडं आहे तेच वापरते मी. आणि याच्यामध्ये आता आंबा जे कितपत गोड आहे तुमचा, आंबट कितपत आहे बघून गूळ घाला. एक मोठे 2 चमचे गूळ किसून घेतला आहे मी, तो वापरते, कारण हापूस आंबा शक्यतो गोड असतो. अगदी चिमूटभर मीठ घालायचं, अगदी चिमूटभर घालायचं. तर तुम्ही ह्यावेळेला वेलची, जायफळ, सुंठ वाटून घालू शकता, पण आमच्याकडे शक्यतो खात नाहीत म्हणून मी वापरत नाही. आता हे बघा मस्त असे मिक्सरला फिरवून घेतलं, किती छान असा बघा दाटसर आमरस तयार झाला, शिकरण तयार झालं. आता एवढं घट्ट आमच्याकडे खातात म्हणून करते, तुम्हाला जर एवढं घट्ट नको असेल तर थोडंसं पाणी घालूनही पातळ करू शकता तुम्ही.
मी असंच ठेवणार आहे. आणि आता याच्यामध्ये बर्फाचे कडे टाकायचे किंवा मग फ्रीजमध्ये एक थोडा वेळ ठेवायचं. जर तुम्ही टिफिनला लगेच देणार असाल तर मग टिफिनमध्ये एक दोन बर्फाचे कडे टाकून द्यायचे, म्हणजे एक 2 ते 3 तास छान आमरस राहतो, कळकत नाही. मग आता चपाती करण्यासाठी पीठ नेहमी जे पीठ मळतो तसंच मळून घेतलं आहे मी चपातीला. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पातळ घट्ट कसं मळता तसं मळून घ्यायचं पीठ. छान हाताने हे गोळा मर्दून घ्यायचा, गोळा करून घ्यायचा आणि आता ह्याची चपाती लाटून घ्यायची. घडीची चपाती जी 4 पदरी घडीची चपाती असते अशी मी चपाती लाटून घेते. तर चपाती कितपत मोठी लहान करायची आहे ते करून बघा. माझ्याकडे शक्यतो थोड्याशा मोठ्याच असतात चपात्या, अशा बारीक फुलक्यासारख्या नाही करत आम्ही. डब्यासाठी एक दोन पातळ करते, बाकीचं घरी खाण्यासाठी असं नॉर्मल चपाती असते तशीच करते. पण आमच्याकडे शक्यतो जेवणासाठी चपाती, दुपारीच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी चपाती ही घडीचीच केली जाते. त्यामुळे मी त्याच पद्धतीने नेहमी करते चपात्या. घडी घालून घ्यायची, थोडंसं पीठ लावून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं आणि ह्या कडा ज्या आहेत त्या दोन्ही थोड्याशा अशा अंगठ्याने दाबून घ्यायच्या, म्हणजे जे लाटताना तुम्हाला सोपं जाईल, असे कोणे बाहेर निघणार नाहीत अशासाठी करायचं. किंवा बोटाने तिन्ही बाजूचे जे कोन आहेत ते बोटाने आतमध्ये सरकवून घ्यायचे आणि चपाती लाटून घ्यायची पीठ लावून. लाटता लाटता ती आपोआप गोल होत जाते. थोडीशी मोठी करते मी. हे बघा या इतपत. आता ह्या डब्याच्या करते म्हणून थोड्याशा लहान आहेत, नाही तर माझ्याकडे मी मोठ्याच चपात्या असतात. हे मुलाच्या टिफिनसाठी बनवते मी. तव्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं. आमचे सांगली सोलापूर भागाकडे चपाती ही घडीची चपाती केली जाते, तेल लावून छान केली जाते. तुम्हाला जशी तुम्ही करत असाल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. छान दोन्ही बाजूनी पलटून घ्यायची. चपाती मात्र करताना गॅस अगदी मंद ठेवू नका किंवा मोठाही करू नका, मध्यम गॅस ठेवा, म्हणजे चपाती करपणार नाही आणि छान अशी मस्त भाजून निघते चपाती. बघा, बघू शकता तुम्ही, अशी टम्म फुगते सगळ्या चपात्या. कितीही पातळ बनवली तरी चपाती, 4 पदरी चपाती जर तुम्ही केली, कितीही पातळ करा, ती छान अशी फुगते. 4 पदर असे छान निघतात त्याचे. मस्त अशी चारी बाजूनी भाजून घ्यायची, तेल वरून सोडायचं आणि छान भाजून घ्यायची. आता तुम्ही तेल लावत असाल चपातीला, लावत असेल तर लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल.